नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 7:12 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करते सकाळी. तर आज थोडंशी लवकर जाग आली मला, कारण रात्री म्हणजे मी रोज 1ला झोपत होतो, पण काल रात्री 1 तास अगोदर झोपलो, म्हणजे 12 वाजताच झोपा लागली, कारण काल खूप दमलो होतो, त्याच्यामुळे मला लवकर झोप लागली आणि लवकर जाग आली आज सकाळी. तर लवकर उठले आता. तर आज आहे बलिप्रतिपदा, तर बलिपूजन आहे आज आणि दिवाळीचं लवकर उठले. आता नाश्ता वगैरे करतो, परत आपल्याला कामावर जायचं आहे सकाळी 8 वाजता. तर काल सकाळी ऑर्डर खूप कमी होत्या, तर आज नक्की ऑर्डर असल्या पाहिजे, कारण काल लक्ष्मीपूजन होते, त्याच्यामुळे लोक लक्ष्मीपूजनचे ऑर्डर करत नव्हते. तर आज शक्यतो करायला बसले, कारण रोज काल गोड खाऊन थकले असतील, तर आज तिखट वगैरे खातील काही लोक, तर मागवतील आज. 1-2 दिवस 1,500-1,500 रुपये जरी झाले तरी 3,000 रुपयाची कशी अर्निंग होऊन जाईल. तर सकाळी आता नाश्त्याला चहा ठेवतो, चहा बिस्किट खातो. तसं आहे आपल्या फराळाचं आहे. तर सर्वजण झोपले. तर वाजले 7:15 आणि ते मोबाईलवर चालू आहे ब्लॉग. तर मित्रांनो व्हिडिओ बनवतो मी. तर अन्वीला सकाळीच जाग आली होती, कारण तिथे लाडू खाऊन काल पोट दुखत होतं, त्याच्यामुळे ती आत्ता सकाळी उठली होती. पुन्हा झोपली जाऊन आता शी करून. काल रात्री खूप भारी ऑफर होती. तर काल सर्ज पे 47 रुपये झाला होता, कारण पावसाचे पण सर्ज वाढला होता, म्हणजे 32 का 37 रुपये असा चालू होता सर्ज. त्याच्यानंतर पाऊस पडायला लागला, पावसाचे पण पैसे ॲड व्हायला लागले. तर 47 रुपये पर ऑर्डर मिळत होता काल रात्री सर्ज. पण नेमकी असा प्रॉब्लेम झाला का माझा मोबाईलची चार्जिंग आहे ना ती संपून गेली आणि ती केबल पण खराब झाली होती मायक्रो USBची, ती तिने कनेक्ट होत नव्हती, सारखी सारखी निघून यायची, त्यामुळे मोबाईलच चार्जिंग होत नव्हता, त्याच्यामुळे काही थोडीशी कमीच अर्निंग झाली, पण बऱ्यापैकी झाली. तर आजचा पण सर्च चांगला आहे, आज थोडासा कमी केला आहे कंपनीने सर्च, तर ते तुम्हाला मी दाखवतो किती सर्च आहे, त्याचा स्क्रीनशॉट मी इथे साईडला लावतो, तुम्ही बघून घेशाल. तर इथं करंजी घेतो एक नाश्त्याला. तर थोडंसं एक दोन खोबरं होते त्याचे केलेले आहे. तर अजून किराणा भरायचा बाकी आहे. दे ना पटकन.
आताच माझं ना भांडे बिंडे घासून बाहेर काढले, ठेवले.
एवढं डोळा लागला होता त्याला.
तर 7:15 वाजले आणि इकडे नाश्त्याला मागतोय पण कोणी द्यायना. इकडे Anvi झोपली. परत मी उचकन मग काही झालं तुम्हाला सांगायचं नाही.
मला नका सांगू जा, उचकन खराब होते डाळा.
तर मित्रांनो घेतली नाश्त्याला करंजी, चकली. तर हे दोन आयटम घरी बनवले. आणि इथे चिवडा हा इथं आणला होता 280 रुपये किलो आणि लाडू 280 रुपये किलो. ते 560चं आणलं होते दोन, तर खूपच कमी आलं होतं 580मध्ये. आता थोडं सामान आणू, आज किराणा आणू. ते शंकरपाळ्या बनवायच्या बाकी, ते शंकरपाळ्याचं सामान बी आणू, खोबरं वगैरे सगळं सामान आणू आज पेमेंट झाल्यावर. तर मित्रांनो 7:22 झाले. तर या नाश्ता करायला दिवाळीचा फराळ. तर नाश्ता करतो, निघतो कामावरती. तर आज थोडीशी अर्निंग झाली पाहिजे. तर सकाळी सकाळी आवरत नाही, त्याच्यामुळे असंच नाश्ता करावा लागणार. काल खाल्ली होती इडली वगैरे खाल्ली होती 20 रुपयाची, आणि तसं जेवण पण केलं होतं घरी, काही टेन्शन नव्हतं. तर माझ्या मित्रांना काल गेले होते मिसळपाव खायला, तर त्यांना 100 रुपयात मिसळपाव भेटला होता. पण त्यांना माहीतच नव्हतं तिथं अनलिमिटेड पाव भेटतो. तर जगताप मिसळ गार्डनला गेले होते ते नाशिक रोडच्या, तर 100 रुपयात मिसळपाव होता. तर मला म्हटले होते, पण मी काही गेलो नाही. मी म्हटलं जाऊन दे, थोडे पैसे वाचू, तर वाचवले काल थोडेसे. उठलेले आता इथे, इकडे Shivam झोपलाय. तर मित्रांनो बसलोय आता अशोका मार्गला, 3 ऑर्डर झाले कंप्लीट. तर आज कामाला आलोय, तर बसलो इथं आरामशीर. किराणा आणलेला आहे याच्यामध्ये. चलो खोलो खोलो, अनबॉक्स करो. तर थोडाच किराणा आणलाय. तर इथं मुरमुरे आणले, खोबरं आणले, चहापुडी, एक वनस्पती तूप, 2 किलो पिठी साखर, 2 किलो मैदा, 1 किलो रवा. तर 1 किलो आणावं लागणार आहे अजून. तर इथे चकलीचा मसाला आहे आणि चिवडा मसाला आहे, इथं मनुके आहे, इथं काजू आहे, इथं धने आहे. बस एवढंच आणलं आहे. तर आणि मी खाते टुटी फुटी. ओके ना, झालंय का? तर मित्रांनो जेवण करून घेतो, तर परत जायचं आहे ऑर्डर मारायला. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.